कुठून आलात, काय सांगाल?
मी माझ्या मायबाप जनतेचे, मतदार बंधू भगिनींचे मनापासूनचे आभार मानते की त्यांनी या मतदारसंघातून पुन्हा एकदा मला काम करण्याची संधी दिली. महायुतीचे उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरं जात असताना माझ्या महायुतीच्या सर्व पदाधिकारी, मग भारतीय जनता पक्ष असो, शिवसेना असो अथवा राष्ट्रवादी असो किंवा आर पी I असो किंवा इतर मित्र पक्ष असो, सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली आणि मायबाप जनतेने मोलाची साथ दिली आणि त्यांनी मला पुन्हा एकदा या मतदारसंघातून काम करण्याची जी काही त्यानिमित्ताने संधी दिली, ज्या अपेक्षा एक उमेदवार किंवा आमदार म्हणून त्यांच्या असतात त्या निश्चितपणाने पूर्ण करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न मी पुढच्या कालावधीमध्ये पुन्हा एकदा करेन.
मॅडम, तळा तालुक्याचं स्थलांतर खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, साधारणपणे आम्ही तळा तालुक्यात विकासात्मक दृष्टीने गेल्या अनेक वर्षांपासून काम करत आहोत. मूलभूत सुविधा आपण इथं अधिकाधिक वाढवत आहोत. एका बाजूला पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा ज्या काही पुरातन या ठिकाणी आपली मंदिरं आहेत किंवा कुडालेणीसारखं क्षेत्र आहे, द्रोणागिरी आहे, शहरामध्ये काही पुरातन मंदिर आहेत, ही विकसित करतोय की आणखीन पर्यटनाला चालना मिळेल. कारण आत्ता तळा तालुक्यामध्ये रिसॉर्ट्स आणि फार्म हाऊसेसचं प्रमाण सुद्धा वाढायला लागलंय, पण त्याचबरोबर प्रदूषण विरहित उद्योग हा तळा तालुक्यामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा योग्य ती जी पावलं आहेत ती आम्ही उचलत आहोत आणि मला खात्री आहे की रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून या येत्या काळामध्ये आपण चांगले प्रकल्प त्यानिमित्ताने आणू शकतो.
तुमच्या मनातला मुख्यमंत्री कोण आहे ते?
महायुतीचा.
Okay, thank you.